सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण तीन चरित्र पाहणार आहोत. पहिली लीळा आहे दूध पक्वान्ना आख्यायिका श्रवण. दूध पक्वान्नाविषयीची आख्यायिका स्वामींनी ऐकलेली आहे आणि ती आख्यायिका आपल्यालाही ऐकायला मिळणार आहे. तर ती आख्यायिका कशी आहे, वामदेव आपल्या शिष्यावर का रागवतात, शिष्याचा संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असतो या वामदेवामुळे, मग नेमकं होते कसं पुढं, आणि मग या शिष्य परिवाराचा जो संसार आहे तो कसा व्यवस्थित होतो, पुन्हा काडीमोड व्हायची दोघांमध्ये तर ती होत नाही, तर असा नेमका प्रसंग तरी काय होता हे तुम्हाला समजणार आहे. दुसरं चरित्र आहे आंग्री व्यथा आख्यायिका श्रवण. पायाची व्यथा या वामदेवाला होते आणि ती आख्यायिका स्वामी ऐकतात. तर ह्या दोन आख्यायिका आपण आज पाहणार आहोत. आणि तिसरी लीळा आहे पाखाण जाती निरूपणे. पाषाण जातीविषयी स्वामी निरूपण करतात. अशा या तीन लीळा आपण आजच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. ह्या तिन्ही लीळा तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि ह्या ज्या आख्यायिका आहेत या आख्यायिकेच्या उपरांत स्वामी काय सांगतात हेही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. स्वामी निरूपण काय करतात ते महत्त्वपूर्ण आहे. तर नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला तिन्ही चरित्र नक्कीच आवडतील आणि त्यामुळे लगेचच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, उपाध्य का लज्जित झाले? आणि दुसरा प्रश्न होता की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी रोटीला पाहून आश्चर्यकारक असे उद्गार काढतात, रोटी मा असं म्हणतात, हे कशामुळे? हे जे आश्चर्यकारक असे उद्गार काढले स्वामींनी स्वतःच्या श्रीमुखातून, हे कशामुळे काढले? तर हे दोन प्रश्न मी तुम्हाला कालच्या ज्ञानसत्रामध्ये विचारले होते. या दोन्ही प्रश्नाचं उत्तर काय हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. कालचं ज्ञानसत्र कोणी पाहिलं नसेल तर त्यांच्यासाठी मी वर आय बटनमध्ये तो व्हिडिओ दिलेला आहे. आय बटनला क्लिक करा आणि तुम्ही तिथे कालचं ज्ञानसत्रही ऐकू शकता. आणि तुम्हाला असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये जे काही मी स्वामींचे नवनवीन चरित्र अपलोड करणार आहे ते सर्व चरित्र तुमच्यापर्यंत दररोज पोहोचत जातील, एकही चरित्र तुमच्याकडून सुटणार नाही. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक तीनशे तेहतीस. दूध पक्वान्नाख्यायिका श्रवण. दूध पक्वान्नाविषयी जे काही आख्यायिका आहे त्या आख्यायिकेचं श्रवण स्वामी इथे करतात, म्हणजे ऐकतात ती आख्यायिका. कोण सांगते ही आख्यायिका ते समोर येणारच आहे. बाईसी म्हणितले, बाईसा म्हणतात, बाबा या वामदेवाचा एकू शिक्षू, तयाची स्त्री तया लागोनी नसुध्यया दुधाचे पक्वान्न करी. या वामदेवाचा एक शिष्य होता. ही आख्यायिका कोण सांगत आहेत? बाईसा सांगत आहेत. सुरुवातीला झालं बाईसी म्हणितले, बाईसा म्हणतात की बाबा या वामदेवाचा एक शिष्य होता, त्या शिष्याची जी स्त्री होती म्हणजे पत्नी, त्या लागून नसुद्या दुधाचे पक्वान्न करी. वामदेवाचा जो शिष्य होता त्या शिष्याची पत्नी वामदेवासाठी नसुद्या दुधाचे पक्वान्न तयार करायची, कारण वामदेव हे पयोवृत्ती होते, दुधाचेच पदार्थ घ्यायचे आणि म्हणून दुधाचे पदार्थ ही बाई तयार करायची. तिला जे काही पक्वान्न तयार करता येतात ते तयार करायची. तो एकी वामदेवा ते म्हणितले. तर एक जण असा चुगलखोर कोणीतरी माणूस असतो, त्या चुगलखोर माणसाने चुगली लावली. कोणाला जाऊन लावली चुगली? वामदेवाला. वामदेवाला जाऊन तो चुगलखोर माणूस काय म्हणतो? नसुद्या दुधाची काही पक्वान्ने होता ती, ते तयांतू धान्य मिसळीताय. तो चुगलखोर माणूस वामदेवापाशी जातो आणि वामदेवाला म्हणतो की तुम्हीच सांगा, नसुद्या दुधाचे पक्वान्न कधी तयार होतात का? नाही होत. तो जो तुमचा शिष्य आहे त्या शिष्याची पत्नी काय करते, त्या दुधामध्ये काहीतरी धान्य मिसळते, मिक्स करते. तव वामदेवी म्हणितले, वामदेवाने पण भरोसा केला या चुगलीचा, ह्या माणसाने जी चुगली केली त्यावर भरोसा केला. जसं मी तुम्हाला ह्यापूर्वी पण म्हटलेलं आहे, कुणी चांगलं काम करत असेल तर त्याविषयी लोक पुरावे मागतात, आणि असं कोणी वाईट काम केलं म्हटलं की कोणी पण डोळे लावून विश्वास ठेवतो. भारतीय सैन्याने सर्जिकल स्ट्राईक केली, आतंकवाद्यांना मारलं. आपल्या भारतातले जे काही बुद्धुजीवी आहेत त्या लोकांनी लगेच पुरावे मागायचं चालू केलं. अरविंद केजरीवाल सारखे किंवा दुसरे जे काही आहेत, पुरावे मागायला चालू केलं की खरंच यांनी कारवाई केली का, पुरावे द्या आम्हाला. कारण आपल्या भारतीय सैन्याने चांगली कारवाई केली, चांगलं काम केलं तर त्यासाठी लोक पुरावे मागतात.
आणि वाईट काम केलं, जसं समजा मोदीने राफेल विमान आणलं, हेच उदाहरण मी मागच्या वेळेस पण दिले, परंतु ते तुम्हाला लक्षात असेल किंवा नसेल म्हणून हे तुम्हाला पुन्हा सांगत आहे. तेच उदाहरण देत आहे की मोदीने राफेल विमान आणले जे युद्धामध्ये वापरतात, फायटर जेट ज्याला म्हणतात. चांगला सौदा झाला, भारतात विमानं आले, चांगलं काम झालं. परंतु या चांगल्या कामाला लोकांनी चांगलं नाही म्हटलं, तर हे भ्रष्टाचार झाला असं म्हटलं लोकांनी. मोजक्या काही लोकांनी म्हटलं की मोदीने यामध्ये भ्रष्टाचार केला, पैसा खाल्ला. की सर्व जे बुद्धिजीवी आहेत त्यांनी मान्य केले की हो हो याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. जे लोक प्रमाण मागत होते, पुरावे मागत होते की भारतीय सैन्याने कारवाई केली याचे पुरावे द्या, तेच लोक डोळे लावून विश्वास ठेवायला तयार झाले की मोदीने भ्रष्टाचार केला. म्हणजे वाईट काम केलं की कोणी पुरावा मागत नाही. तर तसं काम झालेलं आहे इथे. त्या दुधामध्ये काहीही धान्य मिसळलेलं नाही, परंतु त्या चुगलखोर माणसाने सांगितलं की नाही नाही, हिच्यामध्ये काहीतरी धान्य मिसळलेलं आहे. की वामदेवाने लगेच ते मान्य केलं, कारण वाईट काम झालेलं आहे ना, मग लगेच मान्य केलं. आणि शिष्याला बोलवतात. मग आता पुढं काय काय होते ते बघा आता तुम्ही. तव वामदेवी म्हणितले ऐसे ऐसे पागा माझे जन्मांतिक व्रत भंगिले. वामदेवाला त्या चुगलखोर माणसाने सांगितलं आणि वामदेवाला लगेच भरोसा बसला आणि वामदेव म्हणायला लागला की माझ्या जन्माचं व्रत भंगून टाकलेलं आहे माझ्या शिष्याने. लगेच भरोसा बसला. याला असं नाही वाटलं की शिष्याला विचारावं, का रे बुवा तू असं केलं का, तुझ्या पत्नीने असं केलं का, दुधामध्ये काही धान्य मिसळवलं का, काही विचारलं नाही. लगेच भरोसा केला त्या माणसावर, जो कोणी तिराईत माणूस आला होता. या वामदेवाने सरळ भरोसा केला की माझं व्रत भंगलं. मग तो शिष्य नमस्कारा आला, तो शिष्याला नमस्कार करण्यासाठी वामदेवाला. वामदेव लगेच म्हणतात त्याला, जाये जाये परता पापिया आपले मुख नको दाखवू. तो वामदेव म्हणतो शिष्याला, अरे तू जा, माझ्या जवळ येऊ नको, पलीकडे जा, तुझं तोंडही मला दाखवू नकोस. शिष्य म्हणतो का, कशामुळे, काय झालं नेमकं? ना तुझी ब्राह्मणी आम्हाला गोणी जे पक्वान्य करीत तू धान्य मिसळी. तो म्हणतो वामदेव की तुझी जे पत्नी आहे ती जे काही स्वयंपाक करते, दुधाचे पक्वान्न तयार करते, त्यामध्ये धान्य मिसळवते. ऐसा तो घरा गेला, असं समजलं मग शिष्याला, शिष्य घरी गेला. पापिणी पापिणी आता मी तुझ नाही तू मज नाही. म्हणजे वामदेवाने व्यवस्थित चौकशी केली नाही, बसून व्यवस्थित विचारपूस केली नाही की खरंच तुझी पत्नी अशी करते का, तुझ्या पत्नीला जाऊन व्यवस्थित विचार. काही सारासार विवेक बुद्धीने विचार केला नाही वामदेवाने. सरळ सांगितलं, तू पापी आहेस, मला तुझं तोंड पाहायचं नाही, तू माझ्यासोबत विश्वासघात केला, माझं व्रत भंगवलेलं आहेस तू. सरळ डिसिजनवर गेले. ज्याप्रमाणे वामदेवाने सरळ एक निर्णय घेतला आणि सांगितलं की तू पापी आहेस, मला तुझं तोंड पाहायचं नाही. आणि हे ऐकल्यानंतर शिष्याने सरळ जाऊन निर्णय घेतला घरी की पापिनी पापणी आता मी तुझं नाही तू माझं नाही, मी तुझा नाही आणि तू माझी नाही, संपला विषय, झाली काडीमोड. आता धोत्र फाडूनी डोई बोडूनी उत्तरापंथे जाईन. काय म्हणतात, त्या वामदेवाचे शिष्य घरी जाऊन की आता मी डोई बोडवीन, धोत्र फाडीन आणि उत्तरपंथी निघून जाईल, म्हणजे संन्यास घेईल आता मी आणि उत्तरपंथी जाईल. पत्नी विचारते का, म्हणजे कशामुळे काय झालं तरी काय नेमकं सांगा तर खरी. ना माझे या गुरुचे जन्मांतिक व्रत भंगिले. शिष्य म्हणतो त्या पत्नीला त्याच्या की तू माझ्या गुरुचं जन्मांतिकचं जे व्रत होतं ते भंगवलेलं आहे. ना तू पक्वान्ने करीसी त्यामध्ये धान्य मिसळीसी, तू पक्वान्न करतेस आणि त्यामध्ये धान्य मिसळवतेस. मा काही झाले तुम्ही माझी परीक्षा पहा. पत्नी म्हणते असं काय म्हणताय तुम्ही, तुम्हाला वाटत असेल काहीतरी माझी परीक्षा घ्या. माझी हाती दूध द्या, मला दूध द्या तुम्ही. मा तुम्हा देखता नसुद्या दुधाची पक्वाने केली तरी साच, नसुद्या दुधाचे जर मी पक्वान तयार केले तर तर तुम्ही खरं मानणार मला, नाही तरी जालेची आहे म्हणा. आणि जर मी पक्वान करू शकले नाही, एरवी तरी काडीमोड झालेलीच आहे, एरवी तरी तुम्ही मला म्हटलेलंच आहे तू माझी नाही मी तुझा नाही. मग त्याने वामदेवापुढे सांगितले, मग त्याने जाऊन वामदेवापुढे सांगितलं. मग ती बोलावू धाडिली, झाडा घेतला. मग तिला बोलावून घेतलं, तिचा झाडा घेतला, म्हणजे तिची व्यवस्थित झाडा झडती घेतली की हिने कुठे पुडीमध्ये बांधून एखादं धान्य तर आणलं नाही सोबत. मग ती अनसुदिया दुधाची आधीला ही हुनी बरवी पक्वान्ने केली. मग त्या बाईने पहिल्यापेक्षाही सुंदर असे दुधाचे पक्वान तयार केले, त्यामध्ये धान्य न मिक्स करता. मग वामदेवी म्हणतले आता हुवा भक्त करा भक्ती. आणि मग वामदेव म्हणतात वा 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 वा, छान छान छान, आता व्हा भक्त आणि करा भक्ती असं वामदेव म्हणतात. पहिलं नाही बुद्धी सुचली या वामदेवाला की आपण कसं काय डायरेक्ट याला म्हणावं तू तोंड दाखवू नको किंवा तू पापी आहेस, हे विचार अगोदर नाही केला. आणि आता ज्यावेळेस पक्वान्न खायला मिळाले त्यावेळेस वामदेव म्हणतो व्हा भक्त करा भक्ती. म्हणजे हा जीव कसा आहे बघा तुम्ही, पहिलं विवेक बुद्धीने विचार नाही केला, सरळ निर्णय घेऊन टाकला. तर असे आतताईपणाचे जे निर्णय असतात घाई गडबडीने घेतलेले, हे आपल्यासाठी कधीही अहितच करतात, हितकारक असे निर्णय नसतात. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपल्याला निर्णय घ्यायचे सदसत विवेकाने घ्यायचे आहेत, विवेक बुद्धीने सारासार विचार करून प्रसंग काय घडला, चार चौघाला विचारपूस करा, जे काही प्रसंग घडलेला आहे खरंच असं घडलं का, तर असं जर आपण विचार केला विवेक बुद्धीने आणि मग जो आपण निर्णय घेणार तो निर्णय आपल्यासाठी हितकारक ठरणार आहे. आणि आतताईपणामध्ये गडबडीमध्ये जो तुम्ही निर्णय घेणार तो अहितकारकच ठरणार आहे, हे आपल्याला यावरून लक्षात येते या चरित्राच्या माध्यमातून. तर हे लक्षात असू द्या, कधीही आतताईपणा नाही करायचा आणि घाई गडबडीमध्ये निर्णय घ्यायचे नाही. ते निर्णय तुमच्यासाठीही घातक ठरणार आहेत, पुढीलासाठीही घातक ठरणार आहेत.
तर विवेकाने विचार करा तरच तुमचं जीवन सुखकारक होईल, पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही. आणि बघा वामदेव काय म्हणतात नंतर, व्हा भक्तन करा भक्ती. मग खुश झाले वामदेव. बिचाऱ्या त्या बाईकडे सदसद विवेक बुद्धी होती, विवेक विचार होते त्या बाईकडे, म्हणून सगळं जमलं व्यवस्थित. नाहीतर फुकटामध्ये शिष्या उत्तरपंथी गेला असता, धोतर फाडून डोई बोडवून. म्हणजे किती मोठी शिक्षा झाली असती या शिष्याला या वामदेवाच्या आतताईपणामुळे. तर आपल्या आतताईपणामुळे कोणाचा संसार उद्ध्वस्त होऊ नये, कोणाचं जीवन बर्बाद होऊ नये, याकडे लक्ष असू द्या, याची तुम्ही सतर्कता बाळगा. पुढे स्वामी काय म्हणतात मग यावर? बाईसा म्हणतात, ऐसे बाबा त्या बाईला केले. बाबा त्या बाईमुळे हे चांगलं झालं, या बाईमुळे सर्व तेज प्रसंग एक चिघळला होता तो व्यवस्थित हाताळला त्या बाईने, नाहीतर मग काहीतरी वाईट झालंच असतं. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात, मरमर सोचा जीवा तुते काही असे मा काही देसी. स्वामी म्हणतात मरमर सोचा जीवा. वामदेव म्हणजे कोण होते? एक प्रकारची जीवच होते ते, देवता धर्म करणारे. तर तुम्ही सांगा, त्या जीवाकडेच काही नाही. शोच्य म्हणजे काय? गरीब, दीन, रंक, शोच्य त्याला म्हणतात. तर असा हा जीव शोच्य आहे, याच्याकडे काही नाही कोणाला द्यायला, हाच भिकारी आहे. आणि हा कोणाला काय देणार आहे? हा जो वामदेव आहे, जो म्हणत आहे की व्हा भक्तन करा भक्ती, खरंच या वामदेवाची भक्ती केल्याने काही मिळणार आहे का कोणाला? नाही मिळणार, असं स्वामी आपल्याला सांगतात. आणि म्हणून आपण जीवाची भक्ती नाही करायची, देवतेची भक्ती नाही करायची, तर आपल्याला फक्त आणि फक्त परमेश्वराची भक्ती करायची आहे. आणि म्हणून स्वामी म्हणतात या जीवाकडे काहीच नाही, तर या जीवाची जर कोणी भक्ती केली तर हा जीव त्या जीवाला काय देणार आहे? हा वामदेव त्याच्या शिष्याला काय देणार आहे? काय देऊ शकतो? काहीच देऊ शकत नाही. नव्हेची तरी तो तियेसी नाही, ते तियेसी नाही झाले जाणितले, तरी हुआ भक्त करा भक्ती. स्वामी म्हणतात नव्हेची तरी तो तियेसी नाही. नव्हेची म्हणजे काय? जर दुधाचे पदार्थ त्या बाईला तयार करता आलेच नसते, काही गडबड घोटाळा झाला असता समजा यदा कदाचित, तर मग त्या नवरा बायकोचं नातं तुटलं असतं, त्यांचा संसार मोडला असता. कारण पहिलं तो जो माणूस आहे तो घरी जाऊन म्हणतोच की आता मी तुझं नाही, तू माझं नाही, मी तुझा नाही आणि तू माझी नाही. पहिलेच त्यानं काडीमोड घेतल्यासारखंच केलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात जर दुधाचे पदार्थ तयार झाले नसते मग काय होतं? हा उत्तरपंथी गेलाच असता, शिष्य धोतर फाडला असता, डोई बुडून गेला असता. तर स्वामी असं म्हणतात बरं झालं ते दुधाचे पदार्थ तयार झाले, नाहीतर मग काडीमोड झालीच होती म्हणून समजा. झाले जाणितले तरी हुआ भक्त करा भक्ती. आणि दुधाचे पदार्थ तयार झाले आणि दुधाचे पदार्थ तयार झाले म्हणून काय म्हणतो हा वामदेव? व्हा भक्त करा भक्ती. जसं काय फारच मोठा पराक्रम गाजवलेला आहे या वामदेवाच्या शिष्याने. आणि आता वामदेव खरंच याला फार मोठं पद देणार आहेत मेल्यानंतर, भक्ती केल्यानंतर या शिष्याने. अशा तोऱ्यामध्ये हे वामदेव म्हणायला लागलेले आहेत व्हा भक्त आणि करा भक्ती. या जीवाची गती अशी आहे बघा, स्वतःला काही येत नाही, लोकांना सांगतो करा माझी भक्ती, करा माझं पूजन, आता वळूया आपण पुढच्या चरित्राकडे. Uttarardh लीळा क्रमांक तीनशे चौतीस. तथा आंग्री व्यथा क्षायिका श्रवण. आंग्री व्यथा, आंग्री म्हणजे पाय, जसं आपण शब्द ऐकलेलाच असेल, पदांग्री बोलतो आपण, पद म्हणजे पाय, आंग्री म्हणजे पण पायच होते. तर आंग्रीची व्यथा, पायाची व्यथा, या व्यथेची आख्यायिका स्वामी ऐकतात. बाबा हे वामदेव यांचे शिष्य चौधोत्रांचा जवळ गावी असती. बाईसा म्हणतात बाबा हे वामदेव जे आहेत, या वामदेवाचे शिष्य जे आहेत ते चौधोत्राचा जवळ गावी असती. चौधोत्राचं जे जवळ गाव आहे तिथे असतात. तया ते माघ स्नानाला गोणी घेऊन जाती. माघ महिन्यामध्ये जे विशिष्ट स्नान असते ते करण्यासाठी वामदेवाला ते गावाकडे घेऊन जातात शिष्य. मग वानरिया भरुणी उदका ठेविली असती. घागर भरून ठेवलेली असायची त्यांच्याकडे उदकाची, म्हणजे पाण्याची, रात्रीच भरून आणून ठेवायची. मग या ते उंची बैसविती, उंच ठिकाणी बसवायचे. यांचे पाव आडदांडीवरी ठेविती, आडदांडी लावलेली असायची जनावर घरामध्ये येऊ नये म्हणून, तर त्या आडदांडीवर यांचे पाय ठेवलेले असायचे आणि यांना उंच ठिकाणी बसवलेलं असायचं. वरी घागरी रिचविती, त्या पायावर थंडगार रात्री भरून ठेवलेलं पाणी टाकायचे ते. मग बुडी अवघा माहो नहाती. मग अवघा माहो म्हणजे महिनाभर ते तिथे विशिष्ट तिथीवर ज्यांना स्नान करायचं आहे ते स्नान करायचे त्यांच्या पायाच्या चरणोदकाने. मग पाया तिडकी लागे, माघ महिन्यामध्ये थंडीच असते आणि थंडीच्या दिवसामध्ये थंडगार पाणी रात्री भरून ठेवलेलं, रात्रभर त्या थंडीमुळे थंडगार पाणी झालेलं असते आणि ते पाणी पायावर टाकतात हे भक्तजन. भक्तजन म्हणजे कोण? या वामदेवाचे शिष्य बरं का, त्या गावातील. आणि मग थंडगार पाणी जर टाकत आहेत ते आणि खाली लोक आंघोळ करत आहेत, सर्वांची आंघोळ होईपर्यंत पाणी चालूच आहे पायावर. मग पाय धरा किंवा गुडघ्यापासून खाली ओले केलेले आहेत पाय, तिथून पाणी टाकत आहेत असं म्हणू शकतो आपण. तर तुम्ही सांगा, थंडगार पाणी टाकत आहेत सकाळी सकाळी, साहजिकच आहे पायाला तिडक भरणारच. आणि म्हणून चरित्रकार म्हणतात की पाया तिडकी लागे, तिडकी लागायची, थंडगार पाणी, थंडगार वातावरण आणि घागरीच्या घागरीवरून टाकणं चालू आहे, खाली भक्तजन स्नान करत आहेत त्या वामदेवाचे. तर अशी भयंकर तिडक भरायची पायामध्ये, परंतु करणार काय? तिडक भरली पायामध्ये म्हणावं तर अरे तुमच्या गुरुमध्ये काही सामर्थ्य नाही, लोक हसतील आपल्या शिष्यावर. आणि मग पाय आखडायचे सर्वांची आंघोळ झाल्यावर. मग ती शिक्षे रात्री गव्हाची घुगरिया करीती. मग त्या वामदेवाचे शिष्य रात्री गव्हाच्या घुगऱ्या तयार करायचे, गरम गरम घुगऱ्या. त्या घुगऱ्याने काय करायचे? मग पावसे किती, पायाला तिडक भरलेली आहे, मग ते गरम गरम घुगऱ्यांनी पाय शेकून घ्यायचे. ऐसे बाबा असा हा वामदेव करतो आणि त्या घुगऱ्याचाच प्रसाद दुसऱ्या दिवशी भक्तजनांना वाटतो. सर्वज्ञ म्हणितले मग स्वामी म्हणतात, बाई पोरू जीव मरुणी ऐश्वर्य साधी. बाई या जीवाची गती अशी भयंकर आहे की या जीवाला असं वाटते मेलो तरी काही हरकत नाही, माझं ऐश्वर टिकून राहिलं पाहिजे, माझी कीर्ती झाली पाहिजे. सर्वज्ञ म्हणते बाई एक महात्मे एका गावासी गेले. एक महात्मे होते ते एका गावाला गेले. गावीच्या लोकापुढे म्हणती, गावीच्या लोकापुढे म्हणायचे ते महात्मे, आम्हासी अमका वरिखी अमका मासी अमका दिसी आम्हा विमान येईल. आठशे वर्षापूर्वी पण आपल्या भारतामध्ये विमान हा शब्द होता. राईट बंधू पैदा झाले आणि नंतर त्यांनी विमान तयार केलं आणि विमान शब्द तयार झाला, अशातला काही भाग नाही बर का. या राईट बंधूंनी सर्व शास्त्र आपल्या भारतातलंच गोळा केलं आणि मग विमान तयार केलेलं आहे. विमानशास्त्र यावर मोठे मोठे ग्रंथ लिहिलेले आहेत भारद्वाज ऋषींनी की विमान कसं तयार करावं. आणि या युरोपियन लुटारू लोकांनी, हे युरोपीय लोक कोण होते? भारतावर येऊन राज्य केलं, लुटून नेलं आपल्याला. हे कोण होते? लुटारू लोक, दरोडेखोर होते. आणि या दरोडेखोरांची भाषा ज्याला येते त्या लोकांना आपण हल्ली हुशार म्हणतो. किंबहुना एक माप झालेला आहे की हा व्यक्ती हुशार आहे, त्याला जर ही भाषा येत असेल तर तो व्यक्ती हुशार आहे. एक मूल्यमापन तयार झालेलं आहे हल्ली. कशामुळे तयार झाले हे? भारत इंग्रज सोडून गेले तरी पण इंग्रजांनी स्वतःची पिलावळच इथे ठेवलेली होती राज्य करण्यासाठी. आणि या पिलावळाने, इंग्रजांची जी पिलावळ मागं होती, नेहरू असेल, मग ते नेहरूची जे काही खानदानी असतील पुढे चाललेल्या, ह्या सर्व इंग्रजांच्या पिलावळी होत्या. आणि त्यांनी जशास तसं इंग्रजी भाषेला प्रोत्साहन दिलं. आताही न्यायपालिकेमध्ये जे काही निर्णय लागतात, जे काही बहस होते वकिलांची, जे काही ऑन रेकॉर्ड मॅटर असतात, ते सर्व आंग्ल भाषेमध्ये असतात. तर हे काय आपल्या लक्षात येते यावरून की इंग्रज गेले, औलाद छोड गए त्यांची, अशी गोष्ट आहे. जसं एक म्हण आहे, उल्लू मर गए औलाद छोड गए, तसं हे इंग्रज तर निघून गेले परंतु त्यांच्या अवलादी ते इथंच सोडून गेल्या, ज्या वैचारिक अवलादी होत्या, ज्यांच्या दिमागामध्ये पाश्चात्य संस्कृतीने घर केलेलं होतं आणि पाश्चात्य संस्कृती जी चांगलं मानत होते. तर त्या लोकांनी आपल्या भारतात आल्यानंतर इथलेच धर्मग्रंथ नेले आणि त्यावर विमान तयार केलं. जसं आपल्याला माहितीच असेल, एक तळपदे नावाचे होते मुंबईतले सद्गृहस्थ, त्यांनी विमान तयार केलं होतं राईट बंधूंनी विमान तयार करण्याच्या अगोदर. परंतु त्यांचं पॅटंट त्यांना मिळालं नाही, कारण आपण गुलामीमध्ये होतो. इंग्रजांना वाटलं याचं पॅटर्न आपल्यालाच मिळालं पाहिजे. मग राईट बंधूंनी ते सगळं तयार केलं आणि पॅटंट त्यांनी तयार करून घेतलं. आणि मग तळपदेंचा मृत्यू झाला, कसा झाला काय नाही, संशयास्पद मृत्यू झाला. शंभर टक्के गॅरंटी तर अशीच आहे, इंग्रजांची सत्ता होती तर इंग्रजांनीच त्यांना मारला असेल. तर इथे विमान येईल असं त्या महात्म्यांनी सांगितलं आणि मग लोक त्यांना मानायला लागले. मग ज्या दिवशी विमान येणार होतं तो दिवस उजाडला, लोकांमध्ये खूप मानमान्यता झाली, त्यांची कीर्ती झाली. मग तो दिवस उजाडला, लोक म्हणायला लागले अरे आता विमान येणार, या महात्म्याला यायला विमान येणार, विमान येणार. लोक सर्व जमले.
मग आपण गुंफे अंतुरी गाले, स्वतः जाऊन बसला गुंफेमध्ये, त्याच्या झोपडीमध्ये. आणि मग आता काय करणार, विमान तर येणार नाही यालाही माहिती होतं, कारण हा तेवढा सिद्ध साधक नव्हता. मग विख घेतले, विष पिलं त्याने. मग तेने गळा घुरघुरू लागला, त्या झोपडीमध्ये घर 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 आवाज यायला लागला विष पिल्यामुळे. आता तो मरायच्या मार्गावर लागला ना, मग घर घर त्याच्या घशातून आवाज यायला लागला. ते लोके ऐकिले, लोकांनी ऐकलं, महात्म्यांनी विष घेतले, लोक म्हणायला लागले अरे महात्म्यांनी विष पिलं. मग तयासी लोके उपविख केले, लोकांनीच त्यांना औषध पाणी केलं, विष उतरून टाकलं, उपविष केले. सर्वज्ञ म्हणले ऐसे गा जीव, स्वामी म्हणतात बघा या जीवाची अशी परिस्थिती आहे, मरोणी ऐश्वर्य साधती, मेलं तरी काही हरकत नाही, परंतु ऐश्वर्य आलं पाहिजे आपल्या ठिकाणी, कीर्ती झाली पाहिजे असं म्हणतात. हे जीव असे आहेत. यावरी भटी म्हणितले, भटोबास म्हणतात, जी जी हे वामदेव माते, जे धवा देखती ते धवा माते म्हणती, नागदेवा तुवा धांडाळे सांडिली आणि श्री चांगदेव रावळा पासी राहिला सी हे निके केले. भटोबास म्हणतात जी जी हे वामदेव मला ज्यावेळेस भेटतात ना, प्रत्येक वेळेस म्हणतात की नागदेवा तू चांगलं केलं बरं का, तू आज जे काही धांडाळे सांडिली म्हणजे ते जे तू पूर्वी दरोडे टाकायचा, सप्तव्यसनी धांडाळ होतास, ते सर्व सोडलं, बरं झालं, आणि चांगदेव रावळांपाशी तू राहत आहेस. ऐसे प्रतिभेटी म्हणती, प्रत्येक वेळेस भेटली की असे म्हणतात. ते ऐकून सर्वज्ञ म्हणतील, असं ऐकून स्वामी म्हणतात जीव म्हणजे दोषदर्शी आगा. स्वामी म्हणतात जीवाची गतीच अशी आहे की जीव फक्त लोकांचे दोष पाहतो. नागदेवाचार्य सध्या कसे राहत आहेत ह्याकडे पाहायचं, चांगलं म्हणायचं, ते दिलं सोडून पूर्वीचं काढतात. म्हणजे जीवाची गती कशी आहे, चांगलं आहे ते दिसणार नाही, जुनं काढतात लोक. अरे हा असा होता, अरे तो तसा होता, अरे भूतकाळ झाला सोडून द्या, आता कसा वागतोय तो त्याकडे लक्ष द्या ना. भटोबास आता कसे वागत आहेत, किती चांगले महात्मे झालेले आहेत एक, ह्याकडे पाहायचं दिलं सोडून अरे पूर्वी तू कसा होता, अरे तू दरोडे टाकायचा, सप्तव्यसनी धांडाळ होता, असं ते वामदेव म्हणतात. आणि मग कुठेतरी म्हणतात की बरं झालं तू तिथे गेलास. प्रत्येक वेळेस म्हणतात की तू सप्तव्यसनी धांडाळ होता, तू सप्तव्यसनी धांडाळ होता. तर लोक असे असतात, लोकांकडे लक्ष द्यायचं नसते. तुम्ही चांगलं जरी केलं तरी जुनच लोक काढणार तुमचं. आणि म्हणून लोकांकडे लक्ष देऊ नका. आपलं आयुष्य फार थोडं आहे, आपल्याला आपलं आयुष्य कसं जगता येईल, आपल्या जीवनाची उंची कशी वाढवता येईल सद्विचाराने, विवेक बुद्धीने, ह्याकडे लक्ष द्या. लोक ओरडतात आणि गप्प बसतात. आणि हे जे असे लोक आहेत, लोकांकडे पाहणारे, बोट दाखवणारे, हे असे लोक कधीच जीवनामध्ये उंची गाठू शकत नाहीत, त्यांच्या जीवनाचं ते भलं करू शकत नाहीत. तर मग तुम्ही का विचार करता त्यांचा आणि स्वतःच्या जीवनाची बर्बादी करून घेता? हे लक्षात असू द्या पक्क. आणि स्वतःचं जीवन सुधरवण्याचा प्रयत्न करा, अध्यात्माला जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करा. आणि अध्यात्माकडे तुम्ही जर जास्त वेळ दिला तर तुम्ही निर्व्यसनी होणार, तुमच्या जीवनाची उंची वाढणार, सदाचारी बनणार तुम्ही, हे लक्षात असू द्या. स्वामी म्हणतात जीव म्हणजे दोषदर्शी आगा, गुणावरी लक्षची नाही म्हणून. हा जीव कधी गुणावर लक्ष देत नाही. कोणी तुम्हाला वाईट म्हणत असेल चिंता करायची नाही. स्वामी म्हणतात ना की या जीवाला दोषच दिसतात, गुण दिसत नाही.
तर मग काय लोकांचा विचार करायचा, सोडून द्यायचं. लोकांचं म्हणणं विचारात घ्यायचंच नाही, कारण लोक हे दोषच पाहतात. आणि म्हणून स्वामी आपल्याला सांगत आहेत आणि हे मार्गदर्शक तत्व आहेत आपल्यासाठी, हे लक्षात असू द्या. पाखाण जाती निरूपणे, स्वामींनी पाषाण जातीविषयी निरूपण केलं. गोसावी सारंग पंडिताचे आवारा बीजे केले होते. स्वामी सारंग पंडिताच्या घरी जातात. मग मागुते गोसावी मडासी बीजे करिता ती स्वामी परत मढामध्ये येत होते. तव ते वैजनाथाचे देऊळ करावे चिरे घडिता ती. तिथे काही लोक, कारागीर लोक चिरे घडवत होते वैद्यनाथाचं मंदिर बांधायचं म्हणून. गोसावी तेथे उभे राहिले, स्वामी तिथे जाऊन उभे राहतात. मग पुसले, मग विचारतात, हांगा पाखाणाची या किती जाती? स्वामी म्हणतात त्या कारागिरांना, का हो तुम्ही पाषाण घडवत आहात, चिरे घडवत आहात, तुम्हाला पाषाणांच्या जाती माहित आहेत का, किती आहेत? मग तेही आपल्या अनुभवीच्या सांगितल्या. त्यांनी मग आपल्या अनुभवीच्या ज्या काही पाषाणाच्या जाती माहित होत्या त्या सांगितल्या. सिरसाळा, कोदवा, मुरुंबाळा. सिरसाळा नावाचा एक पाषाण आहे, कोदवा नावाचा एक पाषाण आहे, मुरुंबाळा नावाचा एक पाषाण आहे आणि उजडा नावाचा एक पाषाण आहे. तळटिपेमध्ये आलेला आहे, उजडा नावाचा एक पाषाण आहे. मग गोसावी पाखाणाच्या जाती निरूपिल्या. स्वामी म्हणतात, अरे एवढ्याच जाती तुम्हाला माहित आहेत, आम्ही सांगतो तुम्हाला किती जाती आहेत. स्वामी लगेच निरूपण करतात. मग तेही म्हटले, जी जी आम्ही याची सोयी नेनो. मग ते कारागीर म्हणतात, जी जी आम्हाला तर हे काही माहितीच नव्हतं की अशाही पाषाणाच्या जाती आहेत म्हणून. या गोसावीची निरूपाविया आणि गोसावीची परिसाविया. स्वामींनीच हे निरूपण करावं आणि स्वामींनीच ते ऐकावं, आम्हाला तर कधी माहिती नाही दगडाच्या अशा जाती असतात ते. मग स्वामी तिथून निघून जातात. तर अशा प्रकारे तिन्ही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील स्वामींचे. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी या जीवाविषयी काय सांगितलं? भटोबासांना स्वामींनी काय निरूपण केलं? हा जीव कसा आहे आणि या स्वामींच्या निरूपणामधून आपण काय घेतलं पाहिजे? हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. प्रसंग कोणता होता तुम्हाला थोडं सविस्तर सांगतो. नागदेवाचार्यांनी म्हटलं की हे जे वामदेव आहेत ते दरवेळेस मला म्हणतात की नागदेवा तू बरं केलं, पूर्वीचे धांडाळे दरोडे टाकणे, सप्तव्यसन करणे, हे पूर्वीचे धांडाळे तू सोडली आणि आता स्वामींजवळ असतोस म्हणून. तर या प्रसंगावर स्वामींनी मग काय निरूपण केलं, हा जीव कसा आहे, हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, स्वामींनी जी आख्यायिका ऐकली, बाईसांनी जी आख्यायिका सांगितली आणि स्वामींनी जी ऐकली वामदेवाविषयी दुधाच्या पदार्थाच्या संदर्भामधली, तर या चरित्रामधून दूध पक्वान्नाची जी आख्यायिका स्वामींनी ऐकली या लीळेमधून आपण काय शिकलो पाहिजे? फार महत्वपूर्ण शिकवण दिलेली आहे स्वामींनी आपल्याला या चरित्रातून, हे तुम्हाला मी सविस्तरपणे सांगितलेली आहे. तर काय शिकवण आपण घेतली पाहिजे त्या चरित्रातील हा प्रश्न आहे. तर या ज्ञानसत्रातील दोन प्रश्न आहेत, या दोन्ही प्रश्नाचं उत्तर तुम्ही नक्कीच देणार सर्वजण अशी अपेक्षा आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, उपाध्य का लज्जित झाले? उपाध्य यामुळे लज्जित झाले कारण त्यांच्याकडे स्वामींना आरोगणा देण्यासाठी फक्त कच्ची पक्की एक चपाती होती आणि ओले झालेले हरभरे होते. आणि देवगिरीला गेले पण रिक्त हस्ते आले होते, काही दान मिळाले नाही.
मग आता हे कसं काय देवाला द्यावं आपण ओले झालेले चणे, ही कच्ची पक्की रोटी, आणि म्हणून ते लज्जित झाले होते. दुसरा प्रश्न होता, रोटीला पाहून स्वामी आश्चर्यकारक असे उद्गार का करतात की रोटी मा असं स्वामी म्हणतात. यामागचं कारण असं होतं की स्वामींनी रोटीला पाहून असे आश्चर्यकारक उद्गार नाही काढले, तर त्या उपाध्यांचा भाव पाहिलेला आहे आणि त्या भावाला पाहून देव म्हणतात की रोटी मा, खरंच रोटी तर चांगली आहेच, कारण भाव चांगला आहे या उपाध्यांचा. तुम्ही वेळात वेळ काढून ध्यान देऊन पोथी ऐकत आहात आणि व्यवस्थितपणे त्याची उत्तरही देत आहात. ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर दिलं त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये आपल्याला साधा प्रती मुंडित जोगी प्रशंसा हे लीळा ऐकायला मिळणार आहे. चुना पीटणी उपाध्याय अनृत्य निषेधू हेही लीळा उद्या ऐकायला मिळणार आहे. सारंग पंडिती सोमपर्वी पूजा हेही चरित्र तुम्हाला उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये ऐकायला मिळणार आहे. आणि असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ तुमच्याकडून सुटू नये असे तुम्हाला वाटत असेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे एकही स्वामींचे चरित्र तुमच्याकडून सुटणार नाही. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.